औंधची श्री यमाई देवीचे जागृत देवस्थान. माणदेशातील औंध येथील श्री यमाई देवी मंदिर हे श्रद्धा, संस्कृती आणि पर्यटन यांचे अद्वितीय केंद्र म्हणून ओळखले जाते. औंधच्या दक्षिणेकडील डोंगराच्या माथ्यावर असलेले हे देवस्थान निसर्गरम्य वातावरणामुळे भक्त व पर्यटकांसाठी नेहमीच आकर्षणाचे ठरते. मंदिर परिसरातून दिसणारा निसर्ग सौंदर्याचा मनमोहक नजारा भक्तांच्या मनाला वेगळाच आनंद देतो. महाराष्ट्रात यमाई देवीचे मंदिरे विविध ठिकाणी आढळतात, मात्र औंध हे देवीचे मूळ स्थान असल्याने येथील मंदिराचे वेगळेच महत्त्व आहे. यमाई म्हणजे आई यमाई ही माणदेशी लोकांची कुलदैवत मानली जाते. महाराष्ट्रासह उत्तर कर्नाटकातील लाखो भाविक दरवर्षी या ठिकाणी दर्शनासाठी येतात. चैत्र आणि आषाढ महिन्यातील यात्रेदरम्यान येथे प्रचंड गर्दी उसळते. भक्तांच्या श्रद्धेचे केंद्र असलेल्या या मंदिराला जागृत देवस्थान म्हणून विशेष मान्यता आहे. शेकडो वर्षापासून येथे अखंड पूजा अर्चना सुरू असून भक्तांनी केलेली मनोकामना पूर्ण होते असा विश्वास आहे. स्थानिक लोकांसह बाहेरील भक्तांसाठीही हे ठिकाण आध्यात्मिक ऊर्जा देणारे केंद्र आहे. औंध हे फक्त यमाई देवीमुळेच नव्हे, तर येथील चित्रसंग्रहालय आणि ग्रंथालयामुळे विशेष प्रसिद्ध आहे. औंध संस्थानकालीन या ऐतिहासिक संग्रहालयात जागतिक पातळीवरील अनेक दुर्मिळ चित्रे जतन करण्यात आली आहेत. तसेच औंधच्या संस्थानिकांनी उभारलेल्या ग्रंथालयामुळे विद्वान आणि अभ्यासकांसाठी हे ठिकाण ज्ञानाचे मंदिर ठरले आहे. आजच्या घडीला औंध हे श्रद्धा व पर्यटनाचे केंद्रस्थान बनले असून यमाई देवीचे दर्शन घेतल्याशिवाय भक्तांचा प्रवास अपूर्ण मानला जातो. मंदिराकडे डोंगरावरील रमणीय स्थान, धार्मिक वातावरण आणि ऐतिहासिक वारसा यामुळे हे ठिकाण माणदेशाच्या सांस्कृतिक वैभवाचे अविभाज्य भाग ठरले आहे. यमाई देवी मंदिराच्या विकासासाठी शासन व स्थानिक प्रशासनाकडून वेळोवेळी विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मंदिराकडे जाण्यासाठी रस्त्यांची सोय, पायऱ्यांची दुरुस्ती, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसेच भक्तांच्या सोयीसाठी निवास व भोजनालयांच्या सुविधा उभारल्या गेल्या आहेत. त्यामुळे येथील धार्मिक पर्यटनाला चालना मिळत असून औंध हे ठिकाण भाविक आणि पर्यटकांसाठी अधिक आकर्षणाचे बनले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी दत्ता सावंत, चिमणगाव.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.